हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला वांग्याच्या भाजी दाखवणार आहे चार प्रकारे. तर पहिल्या प्रकारे बघूयात. तर मी कढई इथे तापत ठेवलेली आहे आणि एक मोठा चमचा तेल घातलेला आहे त्याच्यामध्ये. त्याच्या तेल तापल्यानंतर अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी आणि जिरे चांगलं तडतडू द्यायचं. त्याच्यानंतर चिमूटभर हिंग टाकलेलं आहे. हिंगामुळे खूप छान चव येते त्याला. मग बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. मी बारीक चिरून घेतलेला आहे एक छोटा कांदा आणि टोमॅटो थोडासा, एक अर्धा टोमॅटो मी टाकलेला आहे आणि कोथिंबीर थोडीशी. तर मी कोथिंबीर फोडणीमध्येच टाकलेली आहे, कारण मग त्याचा फ्लेवर त्याच्यामध्ये छान उतरतो जर आपण फोडणीमध्ये कोथिंबीर टाकली तर. त्यामुळे प्रत्येक भाजीमध्ये मी फोडणीमध्येच कोथिंबीर टाकते. आणि मग हे चांगलं परतवून घ्यायचं. भाजी एक प्रकारे जर सतत तीच तीच केली तर आपले भाजी खायचा खूप कंटाळा येतो. तर आपण त्याच्यामध्ये जर व्हरायटी ट्राय केली तर इंटरेस्ट वाढतो खाण्याचा आपला. तर मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, एक छोटा चमचा गरम मसाला, एक छोटा चमचा मटण मसाला आणि लाल तिखट टाकलेला आहे एक चमचा. तुम्हाला हवं तसं तुम्ही टाकू शकता. तुम्हाला तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त टाका. तर हे परतवून घ्यायचं व्यवस्थित. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकते आहे एक चमचाभर, त्यामुळे खूप छान टेस्ट येते. मी घरी बनवलेलीच पेस्ट आहे ही. ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. अगदी सिंपल रेसिपी आहे ही, आपण रोजच्या जेवणात बनवू शकतो. तर मी इथे वांगी कट करून घेतलेली आहेत आणि एक बटाटा, छोटा बटाटा कट करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा.
एक छोटी दोन वांगी कट केलेली आहेत आणि एक छोटा बटाटा. आणि मग व्यवस्थित मिक्स. आणि मी तुरीची डाळ पण भिजत ठेवलेली होती एक पंधरा मिनटं, अर्धी वाटी, ती पण टाकून घ्यायची. खूप छान टेस्ट येते तुरीच्या डाळीमुळे. आणि मग ते व्यवस्थित हलवून घ्यायचं. एक पंधरा मिनटं किंवा दहा मिनटं भिजत ठेवली तरी चालेल. आणि मग आपण मिक्स करून घ्यायचं हे व्यवस्थित. एकदम सिंपल आपण रोजच्या जेवणात बनवू शकतो ही रेसिपी, एकदम साधी सोपी. आणि मग वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मी गॅस मंदच ठेवलेला आहे. मंद गॅसवर जर आपण शिजवल्या ना भाज्या, त्याची वेगळीच टेस्ट येते, म्हणजे आतल्या आत मुरते ती भाजी. आणि फास्ट जर गॅस लावला तर लगेच आटू शकते आणि मग ते करपू शकते. त्यामुळे मी लो ते मीडियमच गॅस ठेवते. तर आपण आता ह्याच्यामध्ये पाणी घालूयात. एक अर्धा ग्लास मी पाणी घालते. डाळ आपण भिजवलेली असल्यामुळे शिजायला काही जास्त वेळ लागत नाही आणि डाळ जास्त पण शिजवायची नाही, थोडीशी अशी म्हणजे फक्त आपण बोटानं बघायची दाबून शिजली आहे का, जास्त कचकचीत शिजवायची नाही, तशीच राहिली पाहिजे ती, म्हणजे बोटाने दाबेल इतकी शिजवायची. तर आपण झाकण ठेवून हे शिजत ठेवायचं. दहा मिनटं लागतात शिजण्यासाठी. तर तयार झालेली आहे आपली पहिली रेसिपी. तर आपण दुसऱ्या प्रकारे बघूयात वांग्याची भाजी. तर मी इथे कढई तापत ठेवलेली आहे. तर एक मोठा चमचा तेल टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. तेल चांगलं तापू द्यायचं. तेल जर कच्चं राहिलं तर भाजी व्यवस्थित होत नाही, म्हणजे एकदम वरती तो कच्चा कच्चा तेलाचा तवंग चढतो भाजीवर. त्यामुळे कोणत्याही भाजीत आपण तेल चांगलं तापू दिलं पाहिजे. तर मी अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे आणि अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे. जिरं आणि मोहरी चांगलं तडतडू द्यायचं.
आणि एक चिमूटभर हिंग टाकलेला आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा, मी छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, ते आपण मिक्स करून घेऊयात. त्याच्यानंतर मी आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे अर्धा चमचा आणि ब्राऊन रंग येईपर्यंत आपण परतवून घ्यायचं. त्याच्यानंतर एक अर्धा टोमॅटो टाकलेला आहे मी चिरून आणि मग ते मिक्स करायचं पूर्ण. त्याच्यानंतर कोथिंबीर तर आणि त्याच्यानंतर मी मीठ टाकणार आहे चवीनुसार फोडणीमध्येच. फोडणीमध्ये जर मीठ टाकलं तर बरं पडतं, म्हणजे काय काय होतं की कांदा मऊ पडतो आणि टोमॅटो पण व्यवस्थित शिजतो, त्याला थोडंसं पाणी सुटतं मीठ टाकल्यामुळं. त्यामुळे मी फोडणीमध्ये मीठ टाकते थोडंसं चवीनुसार आणि परतवून घ्यायचं. रोजच्या जेवणामध्ये आपण ह्या भाज्या करू शकतो, अगदी सोप्या आणि कमी साहित्यामध्ये बनतात ह्या भाज्या. नंतर हा अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आणि एक चमच्यावर मी लाल तिखट टाकते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. मस्त कलर आलेला आहे. मी गॅस मंदच ठेवलेला आहे आणि मी इथे दोन छोटी वांगी कट करून घेतलेली आहेत आणि ती स्वच्छ धुवून घ्यायची पाण्यामध्ये आणि मग ती त्याच्यामध्ये टाकायची. खूप जणांना वांगी खायचा खूप कंटाळा येतो, म्हणजे जर आपण एकाच प्रकारची सतत भाजी बनवली तर ते इंटरेस्ट पण जातो त्याच्यामधला आणि नको वाटतं खायला. त्यामुळे मी तरी असं ट्राय करत असते प्रत्येक भाजीमध्ये. तर मी इथे वरणे सोलून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे.
मी तरी सतत विचार करतच असते प्रत्येक भाजीचा की याच्यामध्ये व्हरायटी कशी ट्राय करता येईल, जेणेकरून आपला इंटरेस्ट वाढेल. तर मग हे आपण हलवून घेऊयात. आणि अत्यंत सोप्या रेसिपीज आहेत या. आपल्या घरामध्ये हे साहित्य सहज अवेलेबल असतं, म्हणजे अगदी कमी साहित्यामध्ये बनतात आणि खूप टेस्टी लागतात. बघा मस्त असा कलर आलेला आहे. तर वरून आपण कोथिंबीर घालूया मस्तपैकी. बघू शकता किती छान दिसते भाजी, मस्त. तर आपण याच्यामध्ये आता पाणी टाकून घेऊयात. मी एक ग्लासभर पाणी टाकते, म्हणजे कसं जे वरण आहे ते शिजावं लागतं ना, त्यामुळे थोडंसं जास्त पाणी लागतं. आणि मग आपण हे एक पाच मिनटं बघूया, शिजत ठेवूयात. त्याच्यानंतर परत चेक करायचं वरणा वगैरे शिजला आहे का. तर पाच मिनटं झालेली आहेत, तर आपण बघूया. तर आपली भाजीला उकळी आलेली आहे आणि भाजी शिजत आहे. तर आणि एक दहा मिनटं मी ठेवलं होतं. तर बघू शकता तयार झालेली आहे आपली वांगी आणि वरण्याची भाजी. खूप छान टेस्टी लागते. या दोन्हींचं कॉम्बिनेशन जबरदस्त लागतं, तुम्ही नक्की करून बघा. तर आपण आता तिसरी रेसिपी बघूयात. अगेन मी कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं एक मोठा चमचा. तेल चांगलं तापू द्यायचं. त्याच्यानंतर मोहरी आणि जिरं अर्धा अर्धा चमचा मी टाकलेला आहे आणि बारीक चिरलेला कांदा. आणि मग आता मी लस ह्याच्यामध्ये ठेचलेला लसूण टाकलेला आहे, आलं लसूण पेस्ट नाही टाकलेली, त्याची टेस्ट वेगळी येते. आणि जर आपण ठेचून लसूण लसूण टाकला ना त्याची टेस्ट वेगळी येते. त्यामुळे मी यामध्ये सुद्धा ट्राय करते व्हरायटी कशी करता येईल, कारण वेगवेगळी टेस्ट येते आपल्याला.
आणि मग ते हलवून घ्यायचं. मी एक चार पाच टाक पाकळ्या सोलून ठेचून घेतलेल्या आहेत. तर ब्राऊन रंग येईपर्यंत परतवून घ्यायचं. गॅस मी मंदच ठेवलेला आहे. थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्येच आणि वरून थोडी टाकायची, मिक्स करून घ्यायचं. तर मी यामध्ये टोमॅटो टाकणार नाही आहे, कारण एक वेगळी टेस्ट येते टोमॅटो जर आपण टाकला नाही तर. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, अर्धा चमचा हळद आणि हिंग टाकलेला आहे चिमूटभर. मग आपण मिक्स करून घेऊयात हे. जर आपण व्हरायटी ट्राय केली तर टेस्ट पण थोडी वेगळी आली पाहिजे, म्हणून मग मी याच्यामध्ये टोमॅटो टाकत नाही, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. तर एक चमचा आपण लाल तिखट टाकणार आहोत आणि मग ते मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. असं पाणी सुट असं तेल सुटलं पाहिजेत फोडणीमध्ये, तेल साईडला झालं पाहिजे, म्हणजे ते मस्त टेस्ट येते त्याची. तर मी ते दोन वांगी कट करून घेतलेले आहेत, ते त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊयात. मी जसं घरी ट्राय करते ना अगदी त्या पद्धतीनेच मी तुम्हाला दाखवते. तर हे मिक्स करून घेऊया आपण. आणि ह्या सगळ्या प्रकारच्या भा भाज्या खूप छान आणि टेस्टी लागतात. तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता आणि जर तुम्हाला एकदम सुकी पाहिजे असेल तरी पण करू शकता. आणि थोडंसं पाणी जर आप तुम्हाला ठेवायचं असेल, रस्सा भाजी करायची असेल तरी पण हे प्रकार खूप छान होतात. आपण त्या भाताबरोबरसुद्धा खाऊ शकतो. तर मी इथे दाण्याचा कूट टाकत आहे. मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि त्याचा कूट बनवलेला आहे.
दाण्याचा कूट टाकून जबरदस्त लागते ही भाजी. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. गॅस कमीच ठेवायचा आणि वरून कोथिंबीर मस्त अशी बघू शकता तुम्ही किती छान दिसते. ही पण भाजी खूप अप्रतिम होते, बघू शकता तुम्ही. तर आपण त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकणार आहोत, जास्त पाणी लागत नाही. आणि मग ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मग एक पाच दहा मिनटं शिजू द्यायची. मीडियम ग्लास गॅसवर मी ठेवणार आहे शिजत. तर मी झाकण ठेवते आणि मग याला शिजू द्यायचं. तर दहा मिनटं झालेली आहेत, आपण बघूया. तर आपली भाजी शिजलेली आहे, मस्त दिसत आहे, खूप मस्त होते. बघू शकता पाणी आटलेलं आहे. तुम्हाला जर रस्सा भाजी बनवायची असेल तर तुम्ही पाणी ठेवू शकता याच्यामध्ये, रस्सा भाजी पण खूप छान होते. तर झालेली आहे तयार भाजी. तर आपण चौथ्या प्रकारे भाजी बघूयात कशी करायची. तर मी इथे कढई तापत ठेवलेली आहे आणि एक मोठा चमचा तेल टाकलेला आहे त्याच्यामध्ये. तेल चांगलं तापू द्यायचं. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा. अजूनही खूप प्रकारे करता येतात भाज्या. तर मी टोमॅटो टाकलेला आहे, एक छोटा टोमॅटो मी कट करून घेतलेला आहे. आलं लसूण पेस्ट टाकायची अर्धा चमचा, कोथिंबीर फोडणीमध्येच थोडीशी परतवून घ्यायचं, हळद अर्धा चमचा, त्याच्यानंतर गरम मसाला मी टाकते याच्यामध्ये, एक अर्धा चमचा मी टाकलेला आहे, मोठा अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. आणि मग हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
मी इथे वांगी दोन छोटी वांगी कट करून घेतलेले आहेत. एकदम छोटे छोटे पीस करून घ्यायचे, एकदम बारीक, आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे पीस करून. आणि मग त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि हलवून घ्यायचं. एकदम सिंपल प्रकार केलेला आहे मी हा, आणि ह्याची टेस्ट पण वेगळी येते त्या सगळ्या भाज्यांपेक्षा. तुम्ही करून बघा. मग मिक्स करायचं व्यवस्थित. आणखी खूप प्रकारे आपल्याला करता येते वांग्याची भाजी. वांगी न भाजता वांग्याचं भरीत कसं बनवायचं याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे. जर तुम्ही बघितली नसेल तर ती पण बघून घ्या. त्या पद्धतीने पण आपण करू शकतो. तर वरून कोथिंबीर घातलेली आहे. भरीत जर झटपट बनवायचं असेल तर वांगी भाजत बसायची अजिबात गरज नाही. तर मी ते रेसिपी अपलोड केलेली आहे ऑलरेडी चॅनलवर, तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही बघा ती. तर ह्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेते अर्धा ग्लास, आणि मग आपण हे शिजू द्यायचं झाकण ठेवून. अत्यंत सोप्या रेसिपीज आहेत ह्या, आपण रेग्युलरली आपल्या जेवणामध्ये बनवू शकतो. मी जसं बनवते तसंच मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर आपली भाजी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. मस्त ही पण भाजी खूप छान लागते. तयार झालेली आहे आपल्या चौथ्या प्रकारे भाजी. तर नक्की करून बघा हे चारही प्रकार. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा.